नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. इथं साकारते भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी फिल्म सिटी. भारतातील सर्वात मोठी चित्रनगरी अर्थात फिल्म सिटी आपल्या महाराष्ट्रात आहे. मुंबईतील गोरेगाव इथं असलेल्या फिल्म सिटी दादासाहेब फाळके चित्रनगरी म्हणून ओळखली जाते, तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाची फिल्म सिटी हैदराबाद इथं आहे. या फिल्म सिटीचं नाव रामोजी फिल्म सिटी असं आहे. यानंतर आता महाराष्ट्रात भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी फिल्म सिटी उभारली जाणार आहे. महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातच फिल्म सिटी उभारली जाणार आहे. मंत्री आशिष शेलार यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुंबईप्रमाणेच आता विदर्भात चित्रपट निर्मितीला चालना मिळणार आहे. रामटेकजवळ फिल्म सिटी उभारली जाणार आहे. यासाठी रामटेकजवळील 128 एकर जागा फिल्म सिटीसाठी निश्चित करण्यात आली आहे. ही जागा 15 दिवसात हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाईल. रामटेक हा परिसर वनसंपदा आणि तलावांचा निसर्गानं नटलेला परिसर आहे. रामटेकचं ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व आहे. प्रभू श्रीरामाचे वनवासातील वास्तव्य इथं होते अशी आख्यायिकाही आहे. रामटेकगड, राम मंदिर, तोतला डोहा आणि पेंच धरण, नगरधनचा किल्ला, पेंच जंगल हे येथील पर्यटन स्थळ आहेत. मुंबईला जाण्याऐवजी मध्य भारतातील कलावंतांच्या दृष्टीनं हे सोयीस्कर ठरू शकतं. ॲडव्हेंचर स्पोर्टच्या दृष्टीनं पूरक आणि सुविधा उपलब्ध असलेला असा हा परिसर आहे. यामुळे महाराष्ट्रात नवी फिल्म सिटी निर्माण करण्यासाठी रामटेक परिसराची निवड करण्यात आल्याचं समजतंय.